जय Kadsiddha. भाऊसाहेब महाराजांचा जन्म रामनवमीच्या दिवशी झालेला आहे. अठराशे त्रेचाळीसचा जन्म आहे त्यांचा. तर त्यांचं ना ते ते ध्यानधारणेला फार महत्त्व द्यायचे, फार महत्त्व द्यायचे. आणि त्यांनी काय केलं होतं, भिंतीवर एक लाईन आखून ठेवली होती, म्हणजे सूर्य जसा सूर्याची किरणे येतात ना त्या पद्धतीने. आणि त्या विशिष्ट लाईनीच्या इथे किरणं आली की मग त्यांचं सगळ्या सगळे समजायचे की आता भाऊसाहेब महाराजांची ध्यानाची वेळ झाली आणि सगळे भक्त मंडळी निघून जायची. योगायोगाने एक दिवशी काय झालं, एक काळे नावाचे गृहस्थ ऑफिसर, मोठे ऑफिसर त्यांना भेटायला आले. आणि कुणीतरी येऊन सांगितलं महाराजांना की महाराज तुम्हाला काळे महाराज आपले काळे साहेब भेटायला आलेले आहेत. त्यामुळे ते ते काळे नाही, काळे नाही, तो काळ आलेला आहे, काळ. माझ्या या ध्यानधारणेमध्ये विघ्न करण्यासाठी तो काळ आलेला आहे. बघा, मला इथे काय महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आपण संतसंघामध्ये सगळेच जात असतो, पण संतसंघामध्ये जाण्यासाठी म्हणजे आपण तयार कधी होतो? जर आपली पूर्वपुण्याई असेल तरच आपण पटकन तयार होतो. नाहीतर पुण्य पूर्वपुण्याई नसेल ना तर ती माणसं संतसंघात येऊच शकत नाही, येऊच शकत नाही. त्यांना तुम्ही कितीही विनवणी करा, कितीही सांगा. आणि हे कसं असतं, हे पापकर्म असतात ना, पापकर्म ती कुणाच्याही रूपाने येतील आणि तुम्हाला अडवतील. ठीक आहे, तर समजा तुमची पाच वाजताची वेळ आहे कुठे स्वाध्यायाला जाण्याची म्हणा किंवा संत संघात जाण्याची, नेमके पाच वाजता कोणीतरी पाहुणे येतात. आता हे पाहुणे येतात ना, हेच पापाचं कारण असतं, कळलं ना. म्हणजे पाप आहे ना, जी पापकर्म आहेत, पापकृत्य आहेत, ती त्या पाहुण्यांच्या रूपाने येतात आणि तुम्हाला ते संत संघात जाण्यासाठी टाळतात. म्हणजे अशा अनेक घटना घडतात आणि दिसून येतं, आपल्याला दिसून येतं. आता वाल्या को वाल्या कोळ्याचं बघा ना, वाल्या कोळे त्याचं नाव होतं, त्यावेळेला रत्नाकर असं नाव म्हटलं जातं. तर त्यांनी काय केलं, म्हणजे जेव्हा नारद मुनींनी सांगितलं तू राम म्हण म्हणून, त्याला राम म्हणता येत नव्हतं. कारण त्यांनी काय केलं होतं, त्यांनी काय खूप वर्णन आलेली त्याच्या संदर्भामध्ये. तर एक माणसाला मारलं की एक दगड टाकायचा म्हणे, आणि अशी ते दगडांची रांजणं वगैरे भरून ठेवली होती असं म्हणतात, असू द्या. तर त्याला सांगितलं राम म्हण म्हणून, त्याला राम म्हणता येईना, राम शब्दच त्याच्याकडून उच्चारला जात नव्हता, कळलं ना. आणि कारण काय, त्याचं पापकरण, अनेक पापा ज्यांनी जे पापाचार जे केलेलं होतं त्या पापामुळे तो राम शब्द उच्चारू शकत नव्हता. पण कसं झालं बघा, नारद मुनींना त्यांनी का तुझ्याकडे काय का गोसावळ्या बघू दे म्हणून, आणि शोधायला सुरुवात केली. आणि शोधायला जेव्हा सुरुवात केली ना, तेव्हा नारद मुनीचा स्पर्श झाला त्याला, स्पर्श. आणि त्या स्पर्शाने कसं झालं, त्याच्या स्पर्शाने त्याची वृत्ती बदलत गेली, वृत्तीत गेली. नारद मुनींना स्पर्श केला ना शोधण्यासाठी, खिच्यात काय आहे का, इकडे आहे का, तिकडे आहे का, मग गळ्यात काय आहे का, तर त्या नारद मुनीच्या स्पर्शाने काय झालं, तो पावन होत गेला, पावन होत गेला. आणि त्याचा परिणाम असा झाला, की नंतर तो राम शब्दाच्या ऐवजी सगळ्यांना मार म्हणजे मारण्याची क्रिया झाली की मरा असं असंच म्हणत होता ना तो. मग तो मरा म्हणून त्या मराचा बोध केल्यानंतर मराचा म रा म रा मराचा राम झालेला आहे. आणि मग वाल्या कोळी म्हणजे त्याचं जे पुण्य, अफाट पुण्य कळलं ना त्या नामस्मरणामुळे. पण इथे महत्त्वाची गोष्ट काय, नारद मुनीसारखे महापुरुषांचा संग, लक्षात घ्या. आणि हे कसं होतं म्हणजे हे पाप जे पाप कित्येक वेळा बघा ना, मी कित्येकांना सांगतो, आता साधी गोष्ट सांगतो ना तुम्हाला. समजा महा महाराजांचा फोन आला आपल्याला, महाराजांनी फोन केला, फोन केला आणि पटकन उचलतो ना का महाराजांचा फोन आहे, महाराजांचा फोन आहे. पण तो फोन घेण्याकडे प्रवृत्ती कधी होते? जर आपलं पुण्य असेल तर. आणि जर आपलं पुण्य नसेल ना, म्हणजे पाप आपल्या, तर ते पाप आपल्याला विरोध करतं. म्हणजे आपल्यामधली पापकर्म आहेत ती तुम्हाला फोनसुद्धा उचलू देणार नाहीत, लक्षात घ्या. म्हणजे हे पापकर्मांचा किती मोठा प्रभाव असतो बघा, आणि हे आपल्याला दिसून येतं. आणि अनेक जन्मामध्ये पाप पुण्य पाप पुण्य पाप पुण्य होतच घडतच आलेली असतात. पण आपण महत्त्वाची गोष्ट काय पाहतोय की पापकर्म जे आहेत, पापकर्माचा प्रभाव किती प्रचंड असतो बघा, किती प्रचंड असतो. आणि म्हणून आपल्याला सतत का आपण संत संघात येऊन, आणि बघा साधी गोष्ट बघा, सकाळची आपण आरत्या करतो, पूजा म्हणा, आरत्या म्हणा, नंतर आपली दिनक्रम जे आहे, नित्य नियमावली, ह्याचं पठण करतो. कधी शक्य होतं? जर आपल्याकडे पुण्यमार्ग पुण्य असेल ना तरीच हे शक्य होतं, कळलं की नाही? आणि भाग महाभारतात म्हटलेलं आहे, येन जन्म शतम पूर्वम केशवम प्रति अर्चितम तन्मुखी हरिनामानी तिष्ठन्ति भारत. अनेक शेकडो जन्म ज्यांनी पुण्यकर्म केलेले आहेत त्यांच्याच मुखामध्ये हरिनाम येईल. हरिनाम मुखामध्ये येणं सोपं नाही आहे, संत संघात येणं सोपं नाही आहे, लक्षात घ्या. मला हे महत्त्वाची एकच गोष्ट सांगायची की संत संघात, हां, आणि जे कोणी संत संघात येतात लक्षात घ्या, केवळ त्यांच्या पुण्यकर्मामुळे ते संत संघात येतात, लक्षात. त्याशिवाय हे शक्य नाही आहे, शक्य नाही. म्हणून आपल्याला काय, म्हणून वेदांनी हे समजावले ना, वेदांनी जे समजलं काय म्हण, आणि आपल्या पंचमहा पंचमहायज्ञामध्ये काय समजावले, हेच समजावलेलं आहे की पुण्यकर्म पुण्यकर्म, तुम्ही जितकं पुण्य अर्जित कराल तर तितकं तुम्हाला त्याचं फळ मिळेल आणि तुम्ही संत संघामध्ये यायला लागाल. आणि त्यानंतरच तुम्हाला महापुरुषांचं दर्शन होईल. बघा, आम्ही जे मी म्हटलं ना, अनेक वेळा मी सांगितलेलं आहे, आम्ही नेमकं जो जोशी मठावर गेलो बद्रीनाथ, आणि तिथे गेल्यानंतर वरती कळलं, अरे स्वामी, म्हटलं वरती गेलो, पाहिलं काय नाही, स्वामी येणार आहेत. बघा, म्हणजे आम्ही तिथे पोचलो तेवढ्यात कळलं की स्वामी येणार आहेत, म्हणजे त्यांचं दर्शन झालं ना आम्हाला. असं होतं. नाहीतर कसं होतं बघा, जर पुण्यकर्म नसेल ना, पाप जर अधिक असेल, अरे रे रे तुम्ही आत्ता आलात, आत्ताच स्वामी गेले, म्हणजे तुम्हाला तिथे यायला प्रतिबंध कोणी केला? पापकर्म, पापकर्म. म्हणून आपण आपल्या प्रत्येक कर्माबद्दल अतिशय दक्ष असलं पाहिजे, अतिशय दक्ष असलं पाहिजे. जितकं होईल तेवढं पुण्यमार्गाने चला आणि पापकर्म कधीही करू नका. म्हणून म्हटलंय नाही की हे ज्यांनी अठरा पुराणं लिहिली त्या अठरा पुराणाबद्दल काय म्हटलंय? पापाय परपीडनम. कळलं ना? म्हणे म्हणून तुम्ही जितकं जमेल तितकं पुण्यमार्गाने वाटचाल करा. कारण हे पाप पाप नाही तर तुम्हाला विरोध करायला ठसलेलंच आहे, वाटच बघतोय. कळलं ना? म्हणून जितकं जमेल तितकं आपण पुण्यमार्गाने वाटचाल करूया, संत संघामध्ये जाऊया, उत्तम साहित्याचा स्वाध्याय करूया, पूजा अर्चा अर्चना करूया आणि पंचमहायज्ञ नेहमी लक्षात ठेवून त्याप्रमाणे आचरण करूया. जय काडसिद्ध, जय काड.